सुफी संत हजरत ख्वाजा बद्रोद्दीन चिश्ती शहीद रहेतुल्लाह यांच्या सातशे पाचव्या उरुसाला मंडईपेठ येथील बाडीवाले यांच्या वाड्यावरून काढण्यात आलेल्या कलश मिरवणुकीने उरुसाला प्रारंभ झाला. कलशाच्या दर्शनासाठी महिला भाविकांची गर्दी मोठ्या प्रमाणात होती. उरुसानिमित्त फुलांची चादर असलेल्या संदल मुतवली युनुस आलम सिद्दीकी यांच्यात फातेखानी होऊन संदल तहसील कार्यालयामध्ये आणण्यात आले. संदल मिरवणुकीची सुरुवात तेथील तहसील कार्यालयातून झाली. यावेळी गणेश सिंह सद्दीवाल यांच्या मानाच्या घोड्यावर फुलांची चादर चढवण्यात आली. मुजावर गल्लीतून आलेली मानाची चादर नायब तहसीलदार पांडुरंग माढेकर यांच्यासह माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, माजी कृषी आणि पशुसंवर्धन समिती सभापती दत्तात्रय साळुंके, ॲडव्होकेट नरुद्दीन चौधरी यांच्या डोक्यावरील फुलांच्या चादरी मानकरी घोड्यावर चढवण्यात आल्या. यावेळी उद्योजक काकासाहेब साळुंके, सुभाष सिंह सद्दीवाल, राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष नवनाथ जगताप, आरपीआयचे प्रदेश सरचिटणीस संजय कुमार बनसोडे, युवा नेते विश्वजित ज्ञाने.
इसी तरह इस साल भी ख्वाजा बदरुद्दीन का उर्स मनाया जा रहा है. उर्स सभी सभी हिंदू मुस्लिम भाइयों को हमारे तरफ ख्वाजा बदरुद्दीन बाबा की तरफ से उर्स मुबारक.
सातशे पाचवा उरूस नेहमी सालाबादप्रमाणे साजरा करण्यात आला. मोठ्या उत्साहात ते सा- सण साजरा करण्यात आला आणि तहसीलदार निलेश काकडे यांच्या डोक्यावर मानाची चादर देऊन उरूस साजरा करण्यात आला. या उरुसाला मोठ्या प्रमाणात भाविक उपस्थित होते.
सातशे सा- पाच वर्षापासून त्यांचा उरूस सर्व जाती धर्मातील लोक हिरहिरीने भाग घेतात आणि उत्स्फूर्तपणे सर्वांचा सहभाग घेऊन या ठिकाणी उरूस साजरा करतात. आणि ते अं, हजरत ख्वाजा बदरुद्दीन शहीद चिश्ती रहमतुल्लाह अलैह यांचं जे शिर आहे, जे मुंडकं आहे, ते पेन या ठिकाणी असून पौष महिन्याच्या मराठी पंचांगानुसार अं, पौष महिन्याच्या पौर्णिमेला तिथला संदल असतो आणि उर्दू महिन्यानुसार आठ रज्जबला या ठिकाणी हा उरूस असतो.
सातशे पाचवा हजरत खाजा बदरुद्दीन शहीद चिश्ती रहमतुल्लाह अलैह यांचा उर्स संपन्न होत आहे आणि आम्ही परांडा तालुका अ, आरोग्य सेवा देण्यासाठी या ठिकाणी अ, उपलब्ध आहोत. आमची पूर्ण टीम या ठिकाणी आहे. सालाबादप्रमाणे ब- बऱ्याच भाविकांनी याचा लाभ उचललेला आहे आणि इतर भाविकांनी याचा लाभ उचलावा. अतिशय शांततेत अ, हा उर्स संपन्न झालेला आहे. उर्स कमिटीचं याबद्दल अतिशय धन्यवाद आणि सर्व परांडा नगरीच्या लोकांचा धन्यवाद.